Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चंद्रशेखर नारायण दंतुर यांचा आज कामावर गेल्यानंतर करंट लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. तरी त्यांचे मित्र, त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्या घरचे सर्वजण एमआयडीसी पोलीस चौकी या ठिकाणी बॉडी घेण्यासाठी पोहोचलेले आहेत.
त्यांनी नवरा बाईसारखं कावातर होत्या, आई बहिणीसारखं बघत होतं आमच्या पोरीला. आमच्या घरी तर आला नाही ते पोरगी आमच्या घरात.
मी स्वतःहून स्वतःहून दोन तीन दिवस मी त्यांच्याकडनं सातारा कामाला गेलतो.
हा
मी काम करत होतो. त्यांच्या धडपड काम कसं होतं माहिती आहे का? दुनिया जबरदस्त काम होतं.
हा, जबरदस्त आहे.
काय बी काम नाही, असलं कुठलंही काम नाही असं नाही, सगळं काम करत होते ते. आणि दोन तीन दिवस मी असताना काम असताना मी त्यांना घरात घेऊन जाऊन मला नाश्ता बिष्टा करून घेतले त्यांच्या पोरांसंगट. मी केलो नाश्ता त्यांच्याकडे, मी स्वतःहून होतो. मला एवढं दुःख वाटायला लागलं की असं अचानक घडलं, असलं घडलं, असं घडू नये कोणाबरोबर, मला एवढं वाटतं. होऊ नये असलं घडलं,
बघा या पे- काय होत आहे ना, त्यांचा बावडीचं काय हे होत आहे, किती बावडी फुगल्या ते बघा तुम्ही पहिला. तेवढे कॅमेरा दाखवा, बावडी किती फुगलेला आहे, बावडी किती फुगलेला ते बघा तुम्ही.
बावडीचा विचार करा तुम्ही, थोडा तरी विचार करा म्हणा.
हा, बघा की आता
त्याच्यामुळं फ्रीजर मागवलेला आहे, फ्रीजर बी.
त्यांनी.
बोला. दोन नारायण
हां.
चंद्रशेखर नारायण दोंतुल.
नारायण दोन चंदू यांचा पोरगा, दोन नारायणचा पोरगा चंदू, असं आम्ही त्यांना आम्हाला रडता यायला लागलं असं की आता त्यांना बोलावं काय करावं, आम्हाला लई दुःखाने अडचणी झालं आहे. शॉर्ट सर्किटने असं अपघात झालेला आहे. आणि आम्ही आमचं मंडळ होतं स्वामी विवेकानंद शक्तिप्रद, आमचे मामा आणि हे सगळेजण मिळून हे चालत होतो करत होतो. नारायण दोतुल आणि हे सगळेजण यातलं आमच्या लाडक्या भावाला सगळ्यांना समाजसेवा करत होता, सगळं हे करत होता. आणि कुठल्याही कोणाचं बी अडचण आलं की त्याने जात होता, करत होता. आणि कोणाचं काय काम असलं तरी बी घरातलं काम सोडून त्याने पळत होता, करत होता.
बरं, हे घटना कुठं घडली आहे?
सुनील नगर
सुनील नगर.
काय करायला गेले होते ते?
ते बोर्ड लावायला गेले होते ते.
बोर्ड लावायला गेलते त्यांनी त्या कामात त्यांच्या.
स्वतःहून ते मालकानं स्वतःहून ते मालकाचं बोलून घेतलं होतं.
पोगल पोगल पैसे पोगल पैसे वाले
हां,
आता.
इमर्जन्सी पोगल.
कोण आहे? त्यांची आई पोगुल टेक्स्टाईल म्हणजे ना, टेक्स्टाईल त्या कारखान्यात जाऊन त्याने कामाचं
हा आहे आहे. टेक्स्टाईल आहे आधी बडोदा
टेक्स्टाईल
नाही, शॉप आहे,
बँक आणला मीरा म्हणजे
बडोदा बँक
मिनी बँक शॉप आहे.
आता आमच्या पोरीचा ना खराब झालंय का हो.
ग्राहक सेवक आहे.
आता
आम्ही
मिनी बँक शॉप.
याचं पोरं लहान लहान दोन दोन पोरं
घरी आम्हाला घरी एकदा देत नाही होता.
दोन लेकरं आहे लहान लहान.
लेकरं आहेत ती, त्यांच्या काय तर अन्याय झालाय, या पद्धतीने आम्हाला न्याय मिळावा या हिशोबाने आम्ही इथं थांबलेला आहे. धन्यवाद. हे आम्हाला न्याय मिळावा हे आम्ही
त्या बावडीचं ते व्यवस्थ हे बघून ना फ्रीजर बी आलं, फ्रीजर मागवलेला आहे.
तात्काळ लवकरात लवकर यांना जे आहे निर्णय लवकरात घ्यावा हे
निर्णय घ्यावा म्हणून
निर्णय नाही घेतला तरी आमचा काय आहे आम्ही करू शकतो.
आमचा मान्यता आहे. निर्णय लवकरात लवकर घ्यावा हे आमचा मान्यता. बावडी एवढं एवढं टाईमवर थांबू नये याचं तुम्हाला बी कळते कळतंय ना.
कमीत कमी तीन तास झाले ते येऊन.
तीन तास
आता तुम्ही इथे येऊन किती वेळ झालं?
तीन ते अडीच तास, तीन तास,
तीन तास झाला.
तीन तासच्या वरती झाले आम्हाला, तीन तासच्या वरती झाले.
अडीच ते तीन तास झाला.
मग तुम्ही आता पोलीस चौकीमध्ये गेला, कशासाठी गेलाय?
नाही मागण्यासाठी
नाही मागण्यासाठी
न्याय मागण्यासाठी
मग काय तिथं तुम्हाला उत्तर काय मिळालं आहे?
त्याने अजून करलेत नाहीच करलेत अजून.
काय मिळालं नाही अजून, काय न्यायच करायला.
नाही पंचायत आणि येते एवढा उशीर करता का? तीन तीन तास चार चार तास लागते बॉडीला ठेवून.
आणि बावडीचा पोस्टमॉर्टम केलेला आहे.
पोस्टमॉर्टम केलेला आहे, ते बॉडी बी फुगा लागला.
सेम बॉडी त्याला असं त्याला छोटा येत जास्त
पोरगा लहान आहे आमच्या मुलीचा पोरगा, त्यांना का करावं, त्यांना थंडी वात आहे, ताप आहे, तर सगळं त्यांना
लहान लहान पोरं आहे ती.
पोरं विलो आला विलो.
पोरं तिथं आहे बघ.